भावी मुख्यमंत्री म्हणून राहाता शहरात येऊन वल्गना केल्या. त्यांना त्यांच्याच मतदारसंघातील जनतेनं घरी बसवलं. जाणते राजे येथे मुक्कामाला होते, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनाही काही करता आलं नाही. आमच्यातले काही वावड्या उठवीत होते तर काही कुंपणावर जाऊन बसले. लाडक्या बहिणींची ठाम साथ मिळाली. सलग आठव्यांदा मला जनतेनं आमदारकीची संधी दिली. या संधीचं सोनं करीन, अधिकचं पाणी आणून महाराष्ट्रासह मतदारसंघातील पाणी टंचाई दूर करेल, अशा शब्दात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मतदारसंघातील नागरिकांतर्फे त्यांचा राहाता येथे नागरी सत्कार करण्यात आला. यापूर्वी त्यांची सजवलेल्या रथातून मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये आदिवासी नृत्य पथक, ढोल पथक आणि लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय होती. ठिकठिकाणी विखे पाटील यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. महंत उद्धव महाराज मंडलिक, महंत परमानंद महाराज, महंत काशिकानंद महाराज, महंत कृष्णराज महाराज लाड, रौफ मौलाना, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी नगराध्यक्ष कैलास कोते, अभय शेळके, बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, डॉक्टर धनंजय धनवटे, गणेशचे माजी अध्यक्ष Mukund Sadaphal, advocate Raghunath Bothe, doctor Santosh Maid, doctor Kiran Gore, doctor Vinayanand Patil, doctor K Y Gadekar, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, राजेंद्र वाबळे, सोपान सदाफळ, साहेबराव निधाने, प्राध्यापक राजेंद्र निकाळे, माजी नगराध्यक्ष संगीता निकाळे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विखे पाटील यावेळी म्हणाले की पन्नास हजार कोटी रुपये खर्च करून पश्चिमेचं पाणी पूर्वेला आणायचंय. महाराष्ट्राचा दुष्काळ हटवणाऱ्या या योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ आहे. या योजनेची पहिली बैठक नुकतीच झाली असून निळवंडे कालवे बंद पाईपलाईनचेच होतील. रुंदीकरण आणि गोदावरी कालव्यांचा पाणीनाश टाळून अधिकचं पाणी उपलब्ध करून दिलं जाईल. शिर्डी विमानतळाच्या विकासासाठी आठशे कोटी रुपये खर्चाची कामं सुरू असून शिर्डी औद्योगिक वसाहतीच्या कामाला वेग आला असून पुढील वर्षभरात पाच हजार रोजगार निर्मिती होईल. शिर्डीचा चेहरामोहरा बदलणारं सौंदर्यीकरण करून भव्य क्रिकेट स्टेडियम उभारणार असून गोदावरी कालव्यांचे रुंदीकरण करून वहन क्षमता आठशे क्युसेक करणार असल्याची घोषणा देखील विखे पाटलांनी केली आहे.
आज आपल्या तालुक्याच्या वतीने या सत्काराचं आयोजन करण्यात आलं. खरं तर अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये माझे सत्कार झाले, परंतु घरातल्या लोकांनी आज माझा सत्कार केला, त्याचा मला विशेष आनंद आहे. आणि मी निवडणुकीच्या वेळी माझ्या भाषणात सांगितलं होतं की हा विजय मी या मतदारसंघाच्या तमाम मत मतदार बंधू भगिनी चरणी मी अर्पण केलेला आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं जर काम केलं नसतं, इतक्या वावड्या उठायच्या, आता संपलं झालं, आणि ते वावड्या उठवण्यामध्ये आपले लोक पुढाकार घेत होते, समोरचे लोक तर त्यांचा काही संबंध नव्हता, ते तर विरोधामध्ये होतेच, पण आपल्या लोकांना माझी फार काळजी. आता काय होणार, काही लोक बांधावर जाऊन बसले होते, बघ झालं असं तर उड्या मारायला तयार होते.
मी तुमच्या मनातलं बोलतोय, परंतु राज्यामध्ये जो ऐतिहासिक विजय महायुतीला मिळाला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सगळ्यात मोठं श्रेय हे आमच्या लाडक्या बहिणीला दिलं पाहिजे, मला ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण तुम्ही अजून कुठे गडबडीत गेलेले नाहीये, तुम्ही समाधानी आहात. भानगडी आमच्यामध्ये फार आहेत, सोसायटीचे भांडणं आहेत, ग्रामपंचायतीचे भांडणं आहेत, नगरपालिकेचे आहेत, आमदार साहेब त्याचीच फक्त बोलतात, आमच्याशी बोलत नाही. तसं आमच्या बहिणीकडे काही नाही तसं. परंतु मला विशेष करून आपले विश्वनेता गुरु विश्वगुरु आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मना त्यांचे मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांनी या महायुतीला जो प्रचंड विजय महाराष्ट्रामध्ये मिळाला हे केवळ त्यांचं नेतृत्व होतं मित्र, म्हणून आपल्या ठिकाणी हा महाविजय मिळवता आला. देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब आहेत, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आहेत. या सगळ्या नेत्यांनी अथक परिश्रम घेतले. मात्र महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हा सगळ्यात मोठा विजय दोनशे सदोतीस जागा या ठिकाणी जिंकून महायुती सरकारने एक मोठा विक्रम केलेला आहे. आणि म्हणून या महाविजयामध्ये आपल्या अहिल्यानगरचा फार मोठा सहभाग राहिला. काही लोक अगोदर वर्गणा करायचे, बारा शून्य करू, वर्गणा करणाऱ्यांना सुद्धा लोकांनी झोपून टाकलं. थोडे गडबड झाली एक दोन जागेमध्ये, नंतर महायुतीचा स्कोर या जिल्ह्यातला बारा शून्य झाला असता, असं मला या ठिकाणी आपला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काही लोकांनी अगोदरच फ्लेक्स बोर्ड लावले होते, भावी मुख्यमंत्री, राहतच भाषणावर वीरभद्र मंदिरासमोर राज्याचे भावी मुख्यमंत्री, पण ते वीरभद्र महाराजाला मान्य नव्हतं, तुम्हाला सांगतो मी. जे परमेश्वराला मान्य नाही तुमच्या आमची कुठं गत आहे.
एक अमोल खताळसारखा एक सामान्य कार्यकर्ता, कारण तो हे परिवर्तन करू शकतो. याच्या पाठीमागे केवळ कार्यकर्ते जिद्द, समाजाचं अनेक वर्ष झालेलं शोषण, समाजाची झालेली फसवणूक, लोकांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय महायुतीनं तालुक्याला दिला. लाडक्या बहिणीने साथ केली, हा आपल्याला या ठिकाणी विजय संपादन करता आला. अनेक जिल्ह्यातले निर्णय तुम्ही पहा. आणि म्हणून या महायुती सरकारच्या पाठीमागे सामान्य माणसाचं पाठबळ उभं राहिलं, सामान्य माणसाचा विश्वास उभा राहिला आणि त्या विश्वासा विश्वासाच्या जोरावरच मित्र हो आपल्याला या ठिकाणी ऐतिहासिक महाविजय मिळवता आला. मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे आज अडीच वर्षाच्या महायुती सरकारचा जी कारकीर्द होती त्याच्यातील वेगवेगळे निर्णय आपण सामान्य जनतेकरता घेतले. समाजातील प्रत्येक घटकाला या विकास प्रक्रियेमध्ये आपण सामावून घेतलं. प्रकल्प आहे पश्चिम वाहिन्यांचं पाणी इकडे आणणं, जसं आता मराठवाडा वॉटर ग्रीड केलेलं आहे, सगळ्या मराठवाड्याच्या वॉटर सप्लाय स्कीममध्ये एक ग्रीड करून पाणी दिलेलं आहे. मी एक तो विचार मांडलेला आहे, आपण ऊर्ध्व गोदावरी प्रकल्प सुद्धा एक वॉटर ग्रीड तयार करू, म्हणजे पाईपलाईन थेट नगरपालिका ग्रामपंचायतीला त्यांची साठवण भरून जायची. हा जो पाण्याचा नाश होतो, अपव्यय होतो, तो टाळताना तीस टक्के पाणी आपल्या शेतीला अतिरिक्त मिळेल याचा मला विश्वास आहे. तुम्हाला मी सांगतो, मग तुम्ही डोंबळे चालवा, मोटरी घाला, काही करा, चिंता करायचं कारण नाही. आम्ही किती सांगितलं, तुम्ही किती मी बोललो, तुमचे डोळे बंद झाले का? नाही ना, ते होणार नाही. कशाला आपण तिथं जीव द्यायचं कारण नसतं ना. त्यापेक्षा अतिरिक्त पाणी कसं निर्माण करता येईल, पश्चिम वाहिन्यात पाणी येईलच, अतिरिक्त पाणी या कसं निर्माण करता येईल. आज मराठवाड्याचा तीस हजार कोटीचा प्रकल्प वॉटर ग्रीडचा तयार झाला आहे. मी परवा पहिल्या बैठकीत सूचना दिल्यात की नगर नाशिक या भागामध्ये नगरपालिका ग्रामपंचायतीमध्ये पाईपलाईन पाणी देता आलं पाहिजे आपल्याला, असं एक वॉटर ग्रीड तयार करा. काय वीस पंचवीस हजार कोटी रुपये लागू द्या, मला ती काही चिंता वाटत नाही. कारण आता आपल्याला निधी उपलब्ध करायचा आहे. निधी कसा उपलब्ध करायचा आहे हे मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय समजून. मी परवा पुण्याच्या मिटिंगमध्ये सांगितलंय की तुम्ही पुढच्या पाच वर्षात कोणते कोणते प्रकल्प पूर्ण करणार आहात, किती पैसे पाहिजे तुम्हाला, आणि पैसे उभे केल्यानंतर तुमचा खर्च करण्याची क्षमता आहे का. त्यांना पन्नास हजार कोटी रुपयाचे कामं करण्याच्या संदर्भात त्यांना सूचना दिल्या आहेत. किती? पन्नास हजार कोटी.
पैसे कुठून आणायचे ते आम्ही पाहतो म्हटलं. स्वतः आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या सगळ्या प्रकल्पाला अतिशय मोठं एक मोठं पाठबळ दिलेलं आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांनी गेल्या महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये उद्घाटन केलं नदीजोड प्रकल्पाचं. त्यांचं त्यांची भूमिकाच आहे की आपल्याला हे दुष्काळमुक्त करताना नदीजोड प्रकल्पाची गरज आहे आणि भारत सरकारचं सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, मी अपेक्षा फार मी फार असं स्वप्नरंजन करत नाही, जे आपण करू शकतो तेच करण्याची भूमिका आहे. अनेक वर्ष निळवंड्याच्या लोकांनी पाण्याची वाट पाहिली, निळवंड्याचं पाणी तुम्हाला द्यावं लागेल, शेवटपर्यंत पाईपलाईन पाणी द्यावं लागेल, गोदावरीमध्ये जे पाणी हक्काचं आहे आपलं ते त्यांना द्यावं लागेल, जायकवाडीच्या लोकमार्फत जे मराठवाड्यात जाणारं पाणी हक्काचं आहे ते त्यांना द्यावं लागेल. पाण्याचा संघर्ष कमी करू उपलब्ध पाण्यामध्ये त्या त्या क्षेत्राला सिंचनाचं दायित्व, सिंचनाला लागणारं संरक्षण कसं देता येईल या दृष्टीने आपण कामाला सुरुवात केलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.